नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे सौ क्लिक. तर आज आपण आहोत करवेनगरच्या टेकडीवर. तुम्हाला माहितीच हे लोकेशन, तुम्हाला पाठ झाला असं नाही लोकेशन. आपल्या लकी लोकेशन जरी म्हटलं तरी तो साध- तरी पण चालेल, तरी पण चालेल, कारण मी जेवढे व्हिडिओ या टेकडीवरचे टाकले तेवढे चांगले व्ह्यूज आलेले आहेत मला या ठिकाणी. तर असंच एक दिवस म्हटलं आता लय बोर हो राहिलंय, म्हणलं चल म्हणलं ह्याला, चल म्हणलं ह्याला आपण दोघं जण जाऊन येऊयात म्हणलं टेकडीवर. आणि ह्या ठिकाणी बसलो असं रिलॅक्स वाटतंय म्हणता, रूम मध्ये वाटतच नाही असं वातावरण हे वगैरे एकदम छान झालंय मस्तपैकी. आणि बरं वाटतंय यार, म्हणजे एकदम गार हवा, चिडचिड नाही, काय नाही काय नाही. रूम मध्ये बसू बसू कंटाळा आला, म्हणलं चल बाबा एकदाच. मग स्वप्नील, बरं आहे का एकदम वातावरण?
मस्त एकदम रिलॅक्स फील होतंय. आताच ऑफिसचं काम उरकलं, चहा पिलो आणि जरा थोडं रिलॅक्स होण्यासाठी टेकडीवर आलो, तर भारी वाटतं असं. आणि इकडं तुम्ही
आणि फोन आला आता ह्याला. हे बघू शकताय, दिवस मावळत आला, त्या तिकडे धुकं पडलंय त्या तिकडे एकदम, त्या तिथं सिंहगड
बोल ना. काय म्हणला? ब्रोकरेज मागतेत रे ते.
त्या तिकडे सिंहगड आहे मित्रांनो, तुम्हाला नाही दिसणार.
नाही नाही, बिना ब्रोकरेज कर्वेनगर मध्ये तर नाही भेट.
त्या तिथं सिंहगड आहे.
हो ऑब्जेक्ट का थांब, सांगितलंय मी तिकडं.
हे असं लोकेशन वगैरे झालेलं आहे इथं. ते कपल्स वगैरे त्यांचं चालू आहे, काय जे चालायचं ती. एकदम मस्त वातावरण झालं. त्या तिकडे डीजे वगैरे वगैरे चालू आहे. अशी अन- अंगामध्ये अशी नाचा वाटतंय, पण नाही नाचू शकत आम्ही.
नाच
अं, विषय असा आहे.
तर नाचणार.
हम्म. मस्त आहे यार एकदम. असा चांगला फोटोग्राफीचा पण मोबाईल असला मस्त फोटो बिटो काढायला वातावरण मस्त झालं इथं. पावसाळ्यात तर अजून एकदम क्लास वातावरण होतं इथं बघा. आता सगळं इथं जळल्यासारखं झालं वातावरण, एकदम असं सुकून गेलंय सगळं गवत वगैरे वगैरे. पावसाळ्यात पण मजा येते आणि आता पण येते, असं नाही की नाही येत मजा, पण बरं वाटतंय, चांगलं वाटतंय जरासं. तर त्या वरून पण चांगलं लुक वगैरे भेटतो बघायला. जर तुम्ही जर वरती जर अं, वगैरे बसला तुम्ही, ते याला काय म्हणते रे, काय विषय?
पॉवर बोल.
<laughs> मिनी टावर, करवणेकरच्या टेकडीवरचं मिनी टावर आहे हे.
त्याच्यावर बघून तुम्ही असं
हे मिनी टावर आहे करवणेकरच्या टेकडीवरच. त्याच्यावरून सनसेट सनराईज एकदम क्लास दिसतोय बघा. फोटो वगैरे काढते तिथं चांगले मस्तपैकी, मस्त वाटतंय तिथे एकदम. तर मी बघत आता कसा झाला व्हिडिओ शूट कसा नाही, कारण मी बरेच व्हिडिओ बघितले माझे स्वतःचे, कारण मी बॅक न शूट करतोय, आ, इथपर्यंत येतोय फक्त, इथपर्यंत येत नाही. बघू आता काय होते काही नाही. तर मी आता मिनी टावरवर चढायला लागलो मित्रांनो. गार वारा सुटलाय, थंडी पण वाजायला लागली जरा गार वाऱ्यामुळे. मस्त पैकी टावरवर आलोय, थंडी बिंडी मस्त वाजायला लागली. बाप रे बाप. Another blogger is here guys, I motivated him.
थंडी मस्त वाटायला लागली, एकदम गार वातावरण झाले आता.
पूर्ण इकडं सिंहगड कॉलेज,
विषय चांगलं व्हायला लागलं, म्हणजे वातावरण वगैरे मस्त व्हायला लागले, गार गार थंडी वगैरे सुटली आणि संध्याकाळ तर व्हायलाच लागली. ही काय विषय, आभाळ वगैरे पण आले.
कॉलेज.
आता काय उन्हाळा चालू झालाय ना, आता पावसाळा बी चालू झालाय. एकाच ह्याच्यात सगळं गुंतागुंतीच झाली वातावरणाची. अवकाळी अवकाळी पाऊस मध्ये हे झाला आपल्याकडे, तुम्हाला तर माहिती आहे. शेतकऱ्याचं नुकसान करायला येतो ह्या टायमाला, नुकसान करायला असा पाऊस असं आहे का? हम्म? असा पाऊस तुम्हाला तर माहिती आहे, नुकसानी करायला येतो म्हणजे येतोच असले पाऊस आहे. जर आता उन्हाळा चालू झालाय, पावसाळा तर कधीच संपलाय आणि हिवाळा संपत आलाय, असा विषय आता ही. आता ज्वारी वगैरे वगैरे काय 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 काढायला आलंय ते बरोबर काटा काढतोय पाऊस असलंय. बरं ते जाऊन द्या आता, मी इथलं करतो एन्जॉय काहीतरी, असा विषय सगळा. हा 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 काय वारू सुटले रे बाप रे बाप. हम्म विषय नाही बाई. भारी वाट भारी वाटतंय. त्या तिथं काम चालू आहे, <laughs> तर तिकडं काम वगैरे चालू आहे. काय विषय नाही बाबा.